जिल्हा काँग्रेसचे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला पदवीधर उमेदवार रमेश कीर यांची उपस्थिती. कोकण पदवीधर मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक 26 जून 2024 रोजी होत आहे. वसई तालुक्यात मोठ्या संख्येने पदवीधर मतदारांची नोंद झालेली आहे. वसई पश्चिम पट्ट्यात निर्मळ भागात तब्बल 2000 पेक्षा जास्त पदवीधरांची नोंदणी झाली असून त्यांचे नाव देखील मतदार यादीत आलेले आहे. त्यामुळे होऊ घातलेल्या कोकण पदवीधर सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांच्या सोयीसाठी व लोकशाहीत अधिकाधिक मतदान होण्यासाठी अधिक प्रमाणात पदवीधरांची नोंदणी झालेल्या निर्मळ या ठिकाणी एक मतदार केंद्र उपलब्ध करावे अशी मागणी ओनील आल्मेडा यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जेणेकरून स्थानिक हजारो पदवीधर मतदारांना जवळच मतदान करता येऊ शकेल असे निवेदनात म्हटले आहे. काँग्रेसचे अधिकृत उमेदवार रमेश कीर यांनी आज दिनांक 10 वसईत भेट दिली. जिल्हा काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला त्यांनी हजेरी लावली. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी जोजो थॉमस, प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा, विजय पाटील, जिल्हाध्यक्ष ओनील आल्मेडा व कोकण पदवीधर मतदारसंघाचे समन्वय आदी मान्यवर उपस्थित होते. जास्तीत जास्त पदवीधर मतदारांपर्यंत पोहोचणे, त्यांना प्रोत्साहन देणे आणि मतदानाच्या दिवशी मतदान त्यांना केंद्रापर्यंत आणून मतदान करणे यासाठी उपस्थित काँग्रेस पदाधिकाऱ्यांना रमेश कीर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. शिक्षण व्यवस्था, त्यातील त्रुटी, शिक्षण संस्था व शिक्षकांच्या अडचणी समस्या सोडवण्याचे आश्वासन पदाधिकाऱ्यांमार्फत त्यांनी दिले. निवडणुका घोषित झाल्यापासून रमेश कीर यांनी वसईत तिसऱ्यांदा भेट दिली. काँग्रेस जिल्हाध्यक्ष ओनील आल्मेडा यांच्या नेतृत्वाखाली रमेश कीर यांना वसई विरार शहर जिल्हा काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा जाहीर केल्याचे विजय पाटील यांनी सांगितले. अंदाजे एकूण 2.25 लाख मतदान असलेल्या या मतदारसंघात किमान 1 लाख पदवीधरांची नोंदणी रमेश कीर यांनी केली असल्याचे आल्मेडा म्हणाले.